औरंगजेबाच्या मुद्द्यावरून राज्यात राजकारण सुरूच आहे. बावनकुळेंच्या बेडरूममध्ये औरंगजेबाचा फोटो लागलाय असा दावाच आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर सुद्धा राऊतांनी जोरदार टीका केली आहे. पाहूयात.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
हा देश या शिंदेच्या लोकांना माहीत नाही. हा देश खूप मोठा आहे. त्यांना त्यांचा देश अमित शहांच्या पलीकडे दिसत नाही. अमित शहांच्या पलीकडे त्यांना त्यांचा देश दिसत नाही. जोपर्यंत अमित शहाचं छत्र त्यांच्या डोक्यावर आहे तोपर्यंत त्यांची भाषा चालेल. टीका करणारे हेच औरंगजेब फॅन क्लबचे बावनकुळे होते हो. यांच्या घरामध्ये बघा, बेडरूममध्ये औरंगजेबाचा फोटो असेल, कारण यांना औरंगजेब निवडणूक जिंकून देतो. बावनकुळेच्या घरात औरंगजेब, अफजल खान, शाहिस्ते खानाचे फोटो असणारच, त्याच्या खिशामध्ये पण असेल.